नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर ह्या वर्षी सरासरी बागा जर बघितल्या तर एकसारख्या फुटल्यात. आणि मला एक आपले जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचा एक आभार मानायचा आहे, जे डॉक्टर सोमकुवर सर आहेत, द्राक्ष संशोधन केंद्राचे जे प्रमुख शास्त्रज्ञ आहेत, तर त्यांनी जे आपल्याला सांगितलं की बाबांनो बाग छाटल्यानंतर आपण पाण्याचे स्प्रे करा आणि पाण्याचे स्प्रे कधी करा तर दुपारी करा आणि ते काय करा, वलांड गच्च भिजवून घ्या. तर सर तुमचा मी मनापासून आभार आहे की बागायतदारांना तुम्ही जे 7-8 वर्षापूर्वी जे टेक्निक सांगितलं पाणी मारायचं, तर आम्ही सरासरी आता ह्या वर्षी असे प्रयोग केले की साधारण हे असं पाणी मारून घेतलं आणि ह्या वर्षी जर बागा बघितल्या तर काय झाल्यात, सगळ्या सरासरी एकसारख्या फुटायचा बागा फुटल्यात. पण सर तुम्ही जे हे आम्हाला अनमोल कमी पैशातलं किंवा बिना पैशाचं जे तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी बागायतदारांच्या वतीनं मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे आणि सर्व द्राक्ष बागायतदारांच्या वतीनं मी तुमचा आभार मानतो. आणि अशाच भरपूर आपण टिप्स दिल्यात त्या बऱ्याच बागायतदारांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवताय, त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद.